नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी. एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतो. ब्रेकिंग न्यूज न करतो या बुलेटिनची सुरुवात. पत्नीनं पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. घटना कोल्हापुरात घडली आहे. घरगुती वादातनं ही हत्या झाल्याचा आता अंदाज वर्तवला जातोय. सागर बोडके असं या हत्या झालेल्या इसमाचं नाव आहे. आताची मोठी बातमी, घरगुती वादातनं हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज. निर्मला बोडके असं सागरच्या पत्नीचं नाव, सागर बोडके असं हत्या झालेल्या इसमाचं नाव आहे. विजय केसरकर माझे सहकारी आपल्या सोबत. विजय, काय अधिकची माहिती?
वैभव, वारंवार होणाऱ्या वादाला कंटाळून एका पत्नीनं पतीची हत्या केल्याची धक्कादायक घटना आहे ती कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. कोल्हापूरचा साकोली कॉर्नर या ठिकाणी हे दाम्पत्य ते राहत होतं आणि सागर बोडके असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर पत्नीचं नाव आहे ते निर्मला बोडके आहे. सहा वाजण्याच्या सुमारास, आज सहा वाजण्याच्या सुमारास या दोघांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाद झाला आणि वाद इतका विकोपाला गेला की पत्नीनं गळा दाबून आहे ती या पतीची आहे ती हत्या केलेली आहे आणि त्या पत्नीनं स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी माझ्या पतीची हत्या केल्याची कबुली आहे ती दिलेली आहे. जुना राजवाडा पोलीस स्टेशनची पोलीस या ठिकाणी येऊन आता पंचनामा करत आहेत. त्या महिलेला आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. दुसरी बातमी म्हणजे या दोघांना पाच वर्षाची मुलगी आहे, ती मुलगी मुलगी आणि ती असताना या ठिकाणी असा धक्कादायक प्रकार आहे तो घडलेला आहे.
नक्कीच विजय, अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
वैभव.
विजय, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.